नमस्कार, मी आहे अदिती पाटील आणि मी आज इथे बोलायला आली आहे नात्यांबद्दल. आपल्या सर्वांच्याच कुटुंबांमध्ये असा एकतरी व्यक्ती असतो जो खूप चिडखोर असतो, जो प्रत्येक वेळी खूप चिडचिड करतो. प्रत्येक काही छोट्या मोठ्या गोष्टी घडल्या तरी तो भांडतो, चिडतो, प्रत्येकावर राग काढतो आणि आपल्याला माहीत असतं की आज आपण टार्गेट होणार आहे या व्यक्तीचा. म्हणजे प्रत्येक व्यक्ती या फॅमिलीतल्या व्यक्तीला घाबरत असतो. हा जो व्यक्ती असतो कुटुंबातला, याला प्रत्येक जण घाबरत असतो की आज कोण टार्गेट बनतंय आणि आज हा व्यक्ती कोणाला टार्गेट बनून कोणावर आपला राग ओकणार आहे. अशा प्रकारे आपल्याला या व्यक्तीची भीती वाटत असते. प्रत्येकाच्याच फॅमिलीत असा एक व्यक्ती असतो आणि हे असे व्यक्ती, असे व्यक्तिमत्व का बनते, अशा व्यक्ती का रिॲक्ट करतात, हे सांगायला आज मी इथे आलेली आहे. तर आपण म्हणजे ज्या लोकांसोबत लहानपणात खूप अन्याय झालेला आहे, त्यांचं कौतुक नाही झालंय, त्यांना ॲप्रिसिएशन नाही मिळालेलं, असे व्यक्ती चिडचिड्या स्वभावाचे बनतात. त्यांच्यासोबत अन्याय झाला आहे म्हणून त्यांचा राग ते दुसऱ्यांवर ऑटोमॅटिकली निघतो. आणि काय होतं की जुन्या ज्या काही घटना लाईफमध्ये, आपल्या आयुष्यात ज्या काही घटना घडलेल्या आहेत, त्या घटनांशी रिलेटेड एक्सप्रेशन्स, एखाद्या व्यक्तीने बोललेली वाक्य ही त्यांच्या ब्रेनमध्ये, त्यांच्या माइंडमध्ये, त्यांच्या हिप्पोकॅम्पस नावाच्या ब्रेनच्या एरियामध्ये ही वाक्य रेकॉर्ड होतात, रेजिस्टर होतात. आणि ही सेम वाक्य जेव्हा तुम्ही बोलता, ही वाक्य जेव्हा दुसरा कोणताही व्यक्ती बोलतो किंवा तसे एक्सप्रेशन्स तुम्ही जेव्हा देता, त्यावेळेस या व्यक्तीचा तो जो अँगर आहे, तो जो रिस्पॉन्स आहे, जो ओल्डर रिस्पॉन्स आहे, हा ट्रिगर होतो. आणि तो ट्रिगर झाल्यामुळे त्यावेळेस काहीच कारण नसताना, कधीकधी काही सिच्युएशन घडलेली नसताना सुद्धा तो व्यक्ती विचित्र प्रकारे रिॲक्ट करतो आणि आपल्याला वाटतं की हा विक्षिप्त व्यक्ती आहे, हा विकृत व्यक्ती आहे. पण अशा व्यक्तींना समजून घेतलं पाहिजे. हे व्यक्ती मनाने खूप हळवे असतात आणि खूप इमोशनल सेन्सिटिव्ह असतात. तर असे व्यक्ती आपलेच वडील किंवा आपले आई असू शकतात किंवा आपली मुलंसुद्धा असू शकतात. तर या लोकांना समजून घेतलं पाहिजे आणि यांची काळजी घेतली पाहिजे. यांना लहानपणात प्रेम मिळालेलं नसतं, प्रेम किंवा भावना या ज्या गोष्टी आहेत ह्यांना मिळालेल्या नसतात. ॲप्रिसिएशन, कौतुक करणं, प्रेमाने जवळ घेणं हे यांच्यासोबत झालेलं नसतं. ती चिडचिड कुठेतरी मनात दबली गेलेली असते. ह्या मुलांना अति रिस्ट्रिक्शन्स, अति त्यांना दाबून टाकलेल्या असतात ह्यांच्या भावना, त्या भावनांना एक्सप्रेस करू दिलेलं नसतं. त्यामुळे यांची चिडचिड होते, घुसमट होते आणि ती घुसमट अशा प्रकारे रागाच्या माध्यमातून ती ओकली जाते आणि ती पण सगळ्या फॅमिली मेंबर्सवर, कुटुंबातल्या सगळ्या लोकांवर ओकली जाते. तर तुम्ही समजून घेतलं पाहिजे आणि तुम्ही या लोकांना जर समजून घेतलं फॅमिलीतल्या, तर तुम्ही जास्त सुखाने, आनंदाने त्या लोकांसोबत राहू शकाल. आणि हे जे लोक इतके चिडचिड करणारे आणि रागीट स्वभावाचे असतात, ते तितकेच प्रेमळ स्वभावाचे देखील असतात, हे सुद्धा तुम्ही कधीतरी अनुभवलेलं असेल.
सो धन्यवाद माझा व्हिडिओ बघण्यासाठी. मी आशा करते की या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच काहीतरी फायदा झालेला आहे, फायदा होईल. सो सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, अदिती पाटील मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.